नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एक परमनंट नोकरीची संधी आपल्याला महामुंबई मेट्रो कॉर्पोरेशन भरती इथं बघा. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये मेट्रोमध्ये काही जागांकरता ह्या जाहिराती आहेत. या जाहिरातींकरता आपल्याला वेगवेगळे क्वालिफिकेशन आणि अनुभव असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो बघा, पोस्ट बघा, डायरेक्टर मेंटेनन्स एक जागा आहे, ती कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आहे. Deputy sorry director general manager E N M एक जागा आहे. त्यानंतर डायरेक्टर जनरल मॅनेजर ऑपरेशन बघा एक जागा परमनंट आहे. मॅनेजर ट्रेनिंगचा मॅनेजर जो आहे एक जागा आहे, ती परमनंट आहे. असिस्टंट मॅनेजर सिव्हिल एक जागा आहे, परमनंट आहे. त्यानंतर असिस्टंट मॅनेजर ओ सी सी एक जागा आहे. Assistant manager E and M एक जागा आहे. या पण सर्व परमनंट जागा आहेत. या संदर्भामध्ये आपल्याला मित्रांनो जर अप्लाय करायचं असेल तर या संदर्भामध्ये आपल्याला मूळ जाहिरात जी आहे ती मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला दिसत आहे. ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. प्रत्येक पदासाठी लागणारं पूर्णपणे प्रोफाईल, त्याचप्रमाणे असणारी तुमची सॅलरी, याचप्रमाणे असणारा तुमचा एलिजिबिलिटी हे आपण इथून चेक करू शकता. मित्रांनो, या पीडीएफ फार मोठे असतात आणि मग आपल्याला या व्हिडिओमध्ये फार आपला वेळ वाया जातो. मात्र जे कोणी इंटरेस्टेड या पदाकरता असतील अशा उमेदवारांनी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून ही पीडीएफ डाउनलोड करा किंवा अधिकृत वेबसाईट जी आहे त्या अधिकृत वेबसाईट सुद्धा आपण चालली तरी आपल्याला याचा फायदा होईल. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये अधिकृत वेबसाईट जी आहे ती आपण पाहतोय की N M R D A dot Maharashtra dot G O V dot in याच्यावरती आपल्याला ही अधिकृत जाहिरात मिळेल. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख पाच बारा दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भामध्ये आपल्याला काही सूचना सुद्धा दिलेल्या आहेत, काही मेल I D सुद्धा दिलेली आहेत. तर आपल्याला ऍप्लिकेशन करण्याकरता काही पत्ता आहे, तो पत्ता सुद्धा आपल्याला या पीडीएफ मध्ये आपल्याला नक्की मिळून जाईल. तर मित्रांनो, आपल्याला वेळ वाया घालवायचा नाही, ती पीडीएफ आपण दिलेली आहे, ती पीडीएफ आपण डाउनलोड करा. काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.